सर्व पुऱ्या पण आमच्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि एकदम अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत, पाहू शकता. छान अशा आपल्या मुगा गाठी तयार झालेल्या आहेत. सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. सावंत व्लॉग्स थर्टीन नाईन्टी फोरच्या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शरीरासाठी भरपूर पोषक असे निसर्गाने आपल्याला भरपूर अशा फळभाज्या दिलेल्या आहेत, पालेभाज्या दिलेल्या आहेत, तशीच कडधान्य पण दिलेली आहेत. आणि त्यातील सर्वात प्रोटीनयुक्त असं कडधान्य म्हणजे मूग, आणि हे सर्वांच्याच आवडीचे आणि मला पण खूप आवडतात. आणि ह्या मुगापासून आम्ही आपल्या गोव्यात वेगवेगळे पारंपरिक असे पदार्थ बनवतो. मुगाचे लाडू बनवतो, मुगाचं तोणाक बनवतो, मुगाची आमटी बनवतो. तसंच आज मी तुम्हाला सणासुदीला बनवला जाणारा तसाच धार्मिक कार्यात महाप्रसादाला बनवला जाणारा असा मुगाचा एक पदार्थ बनवून दाखवणार आहे, त्या म्हणजे मुगा गाठी. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात. मुगा गाठी बनवण्यासाठी पहिल्यांदा मी मूग कसे भिजवून ठेवले, नंतर त्याचे मोड कसे काढले, फुल प्रोसेस तुम्हाला तो दाखवणार आहे. हे पाव किलो मूग घेतलेले आहे, ते असे एका मोठ्या बोलमध्ये घालूया आणि त्याच्यात पाणी घालून रात्रभर असे भिजवून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी असे हे टपोरे मूग फुलू फुलून येतात. एक कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्यावर हे मूग घालायचे, पाणी घालायचं नाही, फक्त निथळून असे घ्यायचे आणि फक्त कापडावर असे घालायचे आणि अशी घट्ट अशी पोटली बांधायची आणि अशी ही पोटली चोवीस तासांसाठी ठेवायची. मग ह्याला व्यवस्थित असे मोड मोड येणार. आणि आता हे आम्ही असे चोवीस तासांसाठी साईडला ठेवूया. चोवीस तास आम्ही पोटली बांधून ठेवलेली ती आता सोडून पाहूया. हे पहा, छान असे मोड आलेले आहेत मुगांना. हे पहा, असे छान असे मोड आलेले आहेत. आणि हा प्रोसेस तीन दिवस पूर्ण करायला पाहिजे. एक दिवस हे भिजून ठेवायला पाहिजे एक रात्र, दुसऱ्या दिवशी हे कापडात बांधून ठेवायला पाहिजे आणि तिसऱ्या दिवशी मग हे असे छान असे मोड येतात. आणि आता हे धुवून घेऊया. या मुगात भरपूर असं पाणी घालूया आणि अलगद हाताने असे धुवायचे. हे मोड आलेले आहेत ना, ते असे मोडायचे नाही, अलगद असे धुवून काढायचे.
मुगा गाठी बनवतात त्यावेळी याची सालं असतात, ही वर टरफलं असतात, ती पण काढायची असतात. आणि हे मूग असतात ना ते लहान मुलांना मूडमूड असे मोड आणून सुद्धा खाऊ खाऊ दिले तर छान असतात ते आपल्या आरोग्याला. आणि असे मूडमूड द्यायचे. चुलीवर पातेल्यात पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, एकदम असं उकळून घेऊया. तोपर्यंत साहित्य पाहूया. मुगा गाठी बनवण्यासाठी एक वाटी खोबरा घेतलेला आहे, ते खोवून घेऊया. दोन चमचे धणे, आठ लवंग आणि दहा बारा मिरी, आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा राई, सुपारी एवढी चिंच, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पानं पंधरा. आणि आपल्याला पाहिजे तर गूळ घालायचं, नाही तर साखर घालायची. मी एक चमचा गूळ घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, तेल आणि मीठ. सर्वात प्रथम आम्ही खोबरं खोवून घेऊया. खोबरं खोवून घेतलेलं आहे, यात मिरच्या घालूया आणि ह्या तीन मिरच्या आहेत ना त्याचे असे उभे तुकडे करूया. पातेल्यात पाणी तापलेलं आहे आणि त्यात आम्ही हे मूग घालूया. व्यवस्थित असे ढवळून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि एक उकळी काढूया, अर्ध झाकण ठेवून. छान अशी शिजत घातलेल्या मुगांना उकळी आलेली आहे आणि कडेने त्यांची टरफल आहेत ना मुगांची, ती अशी काढून घ्यायची. आणि हे मूग मोड आले की दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून ही पण टरफलं तुम्ही काढू शकता. पण तशी काढली की ह्यांना मोड आहेत ते असे मोडतात, म्हणून उकळत्या पाण्यात पण ही टरफलं येतात, ती अशी काढून घ्यायची. जास्ती तर ही टरफलं काढायचीच नाही, ह्याच्यात भरपूर अशी पोषक अशी सत्व असतात. पण मुगा गाठी बनवताना ही टरफलं काढायची असतात म्हणून ही थोडी काढून घेऊया. उकळल्यावर अशी तरंगतात आणि कडे कडेने येतात, ती अशी काढून घ्यायची. आणि जास्त उकडून घ्यायची नाही हे मूग, कुकर वगैरे मध्ये लावायचे नाहीत. अजून एक उकळी काढून घेऊया. दुसऱ्या वेळची पण उकळी काढून घेतलेली आहे आणि आता बाजूने पुन्हा ही टरफलं आलेली आहे ती काढून घेऊया. जास्त टरफलं काढायची नाही, एवढीच काढायची. आणि आता त्यात आम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया.
आणि एक उकळी काढून घेऊया. छान अशी उकळी आलेली आहे आणि मूग पण शिजलेले आहेत, पाहू शकता. एकदम असे जास्त शिजवायचे नाहीत. उतरून घेऊया आता हे मूग आणि झाकून ठेवूया. चुलीवर एक तवा ठेवलेला आहे, त्यात धणे घालूया, लवंग घालूया आणि मिरी घालूया आणि सुगंध येईपर्यंत, कलर बदलेपर्यंत असे परतून घेऊया. तेल वगैरे घालायचं नाही, असे ड्राय असे परतून घ्यायचे. धणे, मिरी आणि लवंग छान असे खमंग असे भाजलेले आहेत. त्यांचा सुवास पण छान सुटलेला आहे, कलर पण बदललेला आहे. आता ते काढून घेऊन थंड व्हायला ठेवूया. खोवून घेतलेल्या खोबऱ्यात मिरची घातलेली आहे. आपल्याला पाहिजे तेवढ्या मिरच्या घालायच्या, तिखट पाहिजे तेवढं. मी या आठ मिरच्या घातलेल्या आहेत. आणि सुपारी एवढी चिंच घालायची आणि हे खडे मसाले आणि धणे वगैरे घालून हे सर्व आम्ही वाटण वाटून घेऊया. त्यात अर्धा चमचा हळद घालूया. वाटण आपलं वाटून तयार झालेलं आहे, काढून घेऊया. मुगांचं पातेलं आम्ही चुलीवर ठेवूया. त्यात हे वाटण ॲड करूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यात एक चमचा गूळ घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि एक उकळी काढूया. छान अशी मुगा गाठीना उकळी आलेली आहे. छान अशा मुगा गाठी तयार झालेल्या आहे. उतरून घेऊया आणि झाकून ठेवूया. एक फोडणी पात्र घेतलेले आहे, त्यात दोन चमचे तेल घालूया आणि निखाऱ्यावर ठेवूया. फोडणी पात्रात तेल तापलेलं आहे, त्यात कढीपत्ता घालूया, राई घालूया, चिमूटभर हिंग. छान अशी फोडणी तडतडलेली आहे आणि आता ती आम्ही मुगा गाठीमध्ये घालूया आणि झाकून ठेवूया. मुगा गाठीसोबत खाण्यासाठी आपण पुऱ्या बनवूया गव्हाच्या. त्याच्यासाठी दोन वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. थोडं थोडं पाणी घालून कणिक ही मळून घेऊया. गव्हाची कणिक छान मळून घेतलेली आहे आणि आता आम्ही पुऱ्या लाटूया.
लाटलेल्या पुऱ्या अशा कट करून घेऊया. अशा सर्व पुऱ्या आम्ही लाटून घेऊया. सर्व पुऱ्या आम्ही लाटून घेतलेल्या आहेत आणि इकडे चुलीवर कढईत तेल पण तापत ठेवलेलं आहे. एक एक पुरी आम्ही तेलात घालूया. छान अशा सोनेरी रंगावर आम्ही पुऱ्या तळून घेऊया. एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. अशा सर्व पुऱ्या आम्ही तळून घेऊया. सर्व पुऱ्या पण आमच्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि एकदम अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत, पाहू शकता. छान अशा आपल्या मुगा गाठी तयार झालेल्या आहेत. सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. आज आपण गणेश चतुर्थीचं औचित्य साधून छान अशा मुगा गाठी बनवलेल्या आहेत आणि तुम्ही पण असे मूग आणा आणि त्यांना असे मोड आणा आणि असे मुगा गाठी बनवा. आणि गोव्याची एक पारंपरिक डिश आहे ही आणि अशी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे डॉक्टर पण सांगतात रोज हे मूग मूठमूठ खायचे, शिजवून खायचे नाहीतर कच्चे पण खायचे. तुम्ही पण असे आणा आणि खा, मुलांना द्या, तुम्ही खा. आणि आता ह्या मुगा गाठी कशा झाल्या ह्या मी खाऊन दाखवते. या खायला एकदम अशी अप्रतिम अशी मुगा गाठींची चव झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.